आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांच्या उपस्थितीत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवडक भाषणांचा अंतर्भाव असलेल्या पुस्तकाचं लोकार्पण नवी दिल्ली इथं करण्यात येत असून या कार्यक्रमाला केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची देखील उपस्थिती आहे. उपराष्ट्रपतींनी मोदींच्या भाषणातील वसुधैव कुटुंबकम, सबका साथ सबका विकास यांचं उदाहरण देऊन त्यांच्या भाषणातील समावेशकता यावेळी विशद केली. केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रयत्नांमुळे देश अनेक करांच्या जाळ्यातून मुक्त झाला आणि एक देश एक कर हे स्वप्न साकार झाल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीमध्ये काही महत्त्वाच्या सुधारणा आजपासून लागू होत आहे. यानिमित्त काल देशवासियांना संबोधित करताना पंतप्रधान बोलत होते. पुढच्या पिढीच्या या जीएसटी सुधारणा, बचत उत्सव आणि नवरात्रीच्या पंतप्रधानांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहे. शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर, कोल्हापूरचं अंबाबाई मंदिर, यवतमाळ जिल्ह्यानजीक माहूरचं रेणुकादेवी मंदिर तसंच नाशिकच्या जिल्ह्यात वणीच्या सप्तशृंगी देवी मंदिरात नवरात्र उत्सवादरम्यान जय्यत तयारी करण्यात आली आहे. श्री तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला राज्य पर्यटन महोत्सवाचा दर्जा देण्यात आला असून यंदा प्रथमच या महोत्सवात आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात एआयचा वापर करण्यात येणार आहे. नागपुरात कोराडी इथल्या महालक्ष्मी मंदिरात देखील नवरात्र उत्सवाची जोरदार तयारी झाली असून त्यासाठी वाहतूक व्यवस्था, ऑनलाईन दर्शन व्यवस्था अशा अनेक सुविधा प्रदान करण्यात आल्या आहे. नागपूरच्या आग्याराम देवी मंदिरात देखील अखंड ज्योत यासह विविध पूजा अर्चना होत आहे. याशिवाय ठिकठिकाणच्या देवी मंदिरात स्त्रियांची दर्शनासाठी लगबग दिसून येते आहे. विधानसभा निवडणुकीत जनतेनं दिलेली मतं भाजपनं कर्ज म्हणून स्वीकारलं असून पुढील पाच वर्षात आम्ही विकासाची कामं करून हे कर्ज फेडणार आहोत. नागपुरात बेसा बेलतरोडी भागाचा सर्वांगीण विकास करून आंतरराष्ट्रीय स्तरावर नेऊ. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एक्कावन्न टक्के मतं घेऊन जिंकायच्या आहे, असं आवाहन राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बेसा बेलतरोडी इथं आयोजित भाजप कार्यकर्ता संवाद मेळाव्यात केलं. सायबर सुरक्षेबरोबरच अंमली पदार्थ संदर्भातल्या गुन्ह्यांप्रकरणी राज्य शासनानं झिरो टॉलरन्स धोरण अवलंबलं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. भाजप युवा मोर्चाच्या नमो युवा रन फॉर नशामुक्त भारत या कार्यक्रमाचा प्रारंभ काल मुंबईत झाला, त्यावेळी ते बोलत होते. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत सुपर फोरमध्ये भारतानं पाकिस्तानवर सहा गडी राखून विजय मिळवला. काल दुबईत झालेल्या सामन्यात पाकिस्तानच्या संघानं प्रथम फलंदाजी करत एकशे बहात्तर धावांचं लक्ष्य दिलं. भारतानं ते सात चेंडू शिल्लक असतानाच पूर्ण केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.